लाडकी बहीण योजना मेचा हप्ता लवकरच मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय प्रसिद्ध करून मे महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वितरित केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जी आर बाबत सविस्तर माहिती बघूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जी आर आपल्या स्क्रीनवरती आपण या ठिकाणी बघत आहे. यामध्ये आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता जो निधी आहे तो वितरित केलेला आहे. आता हा शासन निर्णय आदिवासी विकास विभागाने दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केला आहे. प्रस्तावना. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना माहे मे दोन हजार पंचवीसचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार निधी वितरित करण्यास विभागाच्या विचाराधीन होते. तसा प्रस्ताव शासनास सादर केलेला होता. सदर प्रस्ताव वित्त विभागाने मान्यता दिली असून आता हा निधी महिला व बाल विकास विभागाकडे वर्ग करण्यात आलेला आहे. शासन निर्णय यामध्ये आपल्याला दिसत आहे. आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत अनुसूचित जमाती घटकासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी तीनशे पस्तीस कोटी सतरा लाख इतका निधी जो आहे तो प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांच्या अर्थसंकल्प निधी वितरित प्रणाली वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात आलेली आहे. म्हणजे आता आदिवासी विकास विभागाकडून जो निधी आहे तो महिला व बाल विकास विभागाकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वितरित केलेला आहे. आता मे महिन्याचा जो हप्ता आहे तो पुढील एक ते दोन दिवसामध्ये पात्र आणि या योजनेसाठी पात्र असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या अकाउंटवरती आता वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मेचा हप्ता वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आपण आज या ठिकाणी बघितलेला.